आधी शिवसेनेतील एकनाथ शिंदे, नंतर राष्ट्रवादीमधील अजित पवार आणि आता भाजपचा सर्वात मोठा विरोधी पक्ष समजला जाणाऱ्या काँग्रेस पक्षातील दिग्गज नेते अशोक चव्हाण यांनी देखील भाजप सोबत घरोबा केला. पण भाजप नेमकं असं करतंय काय ज्यामुळे भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात नेत्यांचं इन्कमिंग सुरू आहे, याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. तीस मार्च दोन हजार चौदाची गोष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातचे तेव्हा मुख्यमंत्री होते. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी त्याच्या प्रचारासाठी ते नांदेडमध्ये आले होते. पंतप्रधान झाल्यावर अशोक चव्हाण यांना सहा महिन्यात तुरुंगात पाठवू या घोषणेवर मोदींनी टाळ्या मिळवल्या. यानंतर मोदी पंतप्रधान झाले. दहा वर्ष त्यांनी सत्ताही भोगली. आता दोन हजार चोवीस उजाडलं, नऊ वर्षे अकरा महिन्यांचा कालावधी गेला. मोदी विजयाची हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहेत आणि अशोकराव चव्हाण मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी प्रचार करणार आहेत. तेरा फेब्रुवारीला अशोकराव चव्हाणांनी भाजपात प्रवेश केला. यानंतर वारंवार चव्हाण टीकेला समोर जात आहेत. मोदींनी चव्हाणांना तुरुंगात टाकण्याचं आश्वासन दिलं होतं, तरी चव्हाण भाजपात का गेले हा प्रश्न विचारला जातोय. याचं उत्तर दडलंय गेल्या आठवड्यात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या श्वेतपत्रिकेत. या बहुचर्चित श्वेतपत्रिकेत आदर्श घोटाळ्याचा उल्लेख आहे. या घोटाळ्यात अशोक चव्हाण यांचा थेट संबंध आहे. त्याचवेळी नांदेडमध्ये पंतप्रधान मोदींनी दिलेल्या आश्वासनाचा दहावा वर्धापन दिन जवळ येतोय. दरम्यान अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. अजित पवारांसोबतही हेच घडलं. गेल्या वर्षी पंतप्रधान मोदी भोपाळमध्ये होते. तिथं एका शिबिरात ते भाजप कार्यकर्त्यांना संबोधित करत होते. अशात पंतप्रधान मोदींनी राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर हल्लाबोल केला होता. पंतप्रधान मोदींनी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा, सिंचन घोटाळा आणि बेकायदेशीर खाण घोटाळ्यांचा उल्लेख केला. यासह वेगवेगळ्या प्रकरणात सत्तर हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्यांचा आरोप केला. या घोटाळ्यांचे कथित सूत्रधार म्हणून पंतप्रधान मोदींनी अजित पवारांवर टीका केली. यानंतर अजित पवारांनी भाजपशी हातमिळवणी केली. आता ते भाजपचे दिग्गज नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री पदाचे वाटेकरी बनलेत. फ्री इनकमिंग पॉलिसी. भाजपची फ्री इनकमिंग पॉलिसी आता चर्चेत आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या महाराष्ट्र दौऱ्यावरून याचे अंदाज बांधले जात आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीतील मिशन चारशे पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्राला दिलेलं महत्त्व यावरून लक्षात येत आहे. आपल्या वक्तृत्वाच्या विरुद्ध भाजपने कलंकित नेत्यांची धाडशी आयात भाजप करते. त्यावरून भाजप महाराष्ट्राबाबत किती अनिश्चित आहे हे दिसून येतं. अशा स्थितीत भाजप इतका हतबल काय हा मोठा प्रश्न आहे.
भाजपसाठी परिस्थिती कठीण. हिंदी पट्ट्यात भाजपची लोकमान्यता शिगेला पोहोचली आहे. भाजपच्या संसदीय गणितात बिहार आणि महाराष्ट्र ही दोन राज्य महत्वाचे आहेत. नितीश कुमार यांच्यामुळे भाजपला बिहारमधील आपल्या स्थानाची चिंता नाहीये, मात्र महाराष्ट्राची स्थिती अजूनही कमकुवत आहे. एका मीडिया हाऊसच्या नुकत्याच झालेल्या सर्वेक्षणात हे वास्तव स्पष्टपणे समोर आलंय. यामध्ये सत्ताधारी आघाडीला बावीस पेक्षा जास्त जागा मिळणार नसल्याचं सांगण्यात आलंय. राज्यात तीन पक्षांचं सरकार स्थापन करण्यासाठी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस वेगळे करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असताना ही स्थिती आहे. या सर्वेक्षणावर विश्वास ठेवला तर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीला सव्वीस जागा मिळू शकतात. अशा परिस्थितीत दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकांबद्दल बोलायचं झालं तर भाजप शिवसेना युतीनं अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. अशा स्थितीत महाराष्ट्रात भाजपसाठी हे काम किती अवघड आहे हे स्पष्ट होतं. महाराष्ट्र का महत्वाचा आहे? संसदेत आपली ताकद टिकवण्यासाठी भाजपला महाराष्ट्राची गरज आहे, जो अठ्ठेचाळीस जागांसह उत्तर प्रदेश नंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. युपीमध्ये एकूण ऐंशी जागा आहेत. दुसरीकडे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपासून पश्चिमेकडील राज्य भाजपला अडचणीत आणतायत, कारण येथे भाजप स्वबळावर बहुमत मिळवू शकला नाहीये. त्यानंतर काँग्रेस शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं हातमिळवणी केली. भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याच्या त्यांच्यानंतरच्या प्रयोगामुळे भगव्या पक्षाला दुटप्पी धोरण स्वीकारण्यास भाग पाडलं. यामध्ये आधी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला वेगळं करून नंतर काँग्रेसला कमकुवत करत त्यांच्या अनेक नेत्यांना पक्षात सामावून घेतलं. मराठा नेत्यांची कमतरता. गेल्या काही वर्षात भाजपनं महाराष्ट्रातून जे नेते आयात केले त्यातले जवळपास सगळेच नेते मराठा आहेत. नारायण राणे असोत, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील हे सगळे नेते असोत, हे काही वर्षापूर्वी भाजपमध्ये आले होते. तर अजित पवार, अशोक चव्हाण यांच्यासारखे नवीन लोक वर्षभरात दाखल झालेत. या नेत्यांची भाजपमध्ये एंट्री ही भाजपच्या मराठा मतांच्या शोधाचं प्रमुख कारण आहे, कारण भाजपकडे स्वतःच्या मराठा नेत्यांची कमतरता आहे. हे नेते विशेषतः पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात लोकप्रिय आहेत. पश्चिम महाराष्ट्रात भाजपला अजित पवार यांच्याकडून मोठ्या अपेक्षा आहेत, तर अशोक चव्हाण यांच्याकडून मराठवाड्यात चांगली कामगिरी करण्याची अपेक्षा आहे. विदर्भात फडणवीसांसारखे मजबूत नेते आहेत. उत्तर महाराष्ट्रात गिरीश महाजन तर कोकणात राणे कुटुंब. यातून भाजपला महाराष्ट्रात पूर्णपणे आपली ताकद निर्माण करायचे हे स्पष्ट दिसून येते. दरम्यान या सगळ्या गोष्टींबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.